मंडळी नमस्कार. आज दिनांक 2 डिसेंबर 2024 आणि आज नेहमीप्रमाणे रेग्युलर आपण जे दर सोमवारी हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला देत असतो. काही मंडळी जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा काहीतरी हवामान अंदाज देत राहतात, पण आपण एक शेड्यूल ठरवून दिलेलं आहे की दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज द्यायचा आणि जर कुठलंही काही बदल नसेल, कोरडं हवामान असेल तर एखाद्या वेळेस आपण देतही नाही. काही अतिउत्साही किंवा शेतकऱ्यांना घाबरवणारी मंडळी किंवा ज्यांना प्रसिद्धी जास्त पाहिजे अशा मंडळीनं खूप पाऊस पडणार, नदी नाले एक होणार, खूप मोठं नुकसान आहे अशा अंदाज हवामानाचे पावसाबद्दलचे दिलेले आहेत. पण आपले जे तज्ज्ञ आहेत, आपले हवामान तज्ज्ञ जे आहेत, जे आपल्याला मागच्या 11 वर्षापासून 12 वर्षापासून हवामानाचे अंदाज देतात, त्यांचं असं म्हणणं आहे की आजपासून म्हणजे 2 तारखेला 2, 3, 4, 5 हे 4 दिवस जे आहे सोमवारपासून तर गुरुवारपर्यंत, हा आपण जर महाराष्ट्राचा मॅप पाहिला तर या बाजूला कर्नाटक आहे, हा पूर्ण कर्नाटक, नॉर्थ कर्नाटक आपण ज्याला म्हणतो, तर नॉर्थ कर्नाटकाच्या बाजूच्या महाराष्ट्रामध्ये जर आपण जिल्हे जर पाहिले तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड आणि नगरचा थोडासा भाग, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, याच्यासोबतच थोडंसं गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राज्यामध्ये जवळपास सगळीकडे राहू शकतं. आज आपण पाहिलं असेल की बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. हे गुरुवारपर्यंत ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाची सुद्धा शक्यता आहे, मात्र खूप मोठा पाऊस पडेल, खूप दमदार पाऊस पडेल, खूप नुकसान होईल असं नाही. पाऊस कुठे पडू शकतो? या भागामध्ये कर्नाटकाच्या जवळचा भाग जो आहे या भागामध्ये क्वचित ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये जिल्हे मी परत एकदा सांगतो. कोकणाचं रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आहे, दक्षिण मराठवाड्यामध्ये सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड आहे, नांदेड आहे आणि विदर्भातलं गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आहे. पण यामध्ये जर आपण लाईन पाहिली, हे असं हे हा जो कलर आहे हा किती मिलीमीटर पाऊस पडेल हे दर्शवतो. तर हे बघा, हा थोडासा एकदम कर्नाटकाची जी बॉर्डर आहे तिथे 6 ते 9, 12 मिलीमीटरपेक्षा कमीच पाऊस दाखवत आहेत. फक्त कोल्हापूरचा हा जो भाग आहे बेळगावच्या बाजूचा किंवा निपाणी वगैरे जे आहे इथे थोडंसं 15 ते 20 मिलीमीटर पाऊस दाखवतात. बाकी ठिकाणी असा फारसा पाऊस नाहीये, म्हणजे 12 फार फार तर एखाद्या ठिकाणी 15 मिलीमीटर आणि 12 10-12 मिलीमीटर, 6 मिलीमीटर, 5 मिलीमीटर पाऊस.
हा नुकसान एका गोष्टीचं नक्की करू शकतो. हा जो पाऊस आहे, जे पिकं फुलात आहे, काही ठिकाणी तूर फुलात आहे, काही ठिकाणी हरभरा फुलात आहे, काही ठिकाणी भाजीपाला पिकं फुलात आहे, अशा फुलात असलेल्या किंवा ज्याचे कवळे शेंडे आहेत, एकदम कवळे शेंडे असलेल्या पिकामध्ये ह्या पाऊस पडल्यानंतर किंवा आजूबाजूला जरी पाऊस पडला, ढगाळ वातावरण जरी असलं तर बऱ्याच ठिकाणी धुवारी म्हणजे धुई, सकाळी जे फॉग आपण म्हणतो त्या धुईची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आणि धुई जेव्हा येते तेव्हा फुलं असलेले सगळ्या पिकांमध्ये फुलजळ होते, जळतात फुलं, शेंडे करपतात, कवळे शेंडे जळून जातात. आणि त्याचसाठी धुवारीपासनं आपल्याला जर पिकाचं संरक्षण करायचं असेल तर त्याला मी 2-3 उपाय सांगतो, त्यापैकी जे जे शक्य आहे ते शेतकरी करू शकतात. त्यातल्या त्यात फुलोऱ्यात असलेल्या तुरीला, विदर्भातली बहुतांश तूर फुलात आहे, आता जर धुवारीनं नुकसान झालं तर फार मोठं नुकसान तिथं होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी हरभरा फुलोऱ्यात आहे, लवकर पेरलेला हरभरा, त्याला सुद्धा मोठं नुकसान होऊ शकतं. मी परवा तिकडं कर्नाटका आणि लातूर, सोलापूर तिकडं जाऊन आलो, तिकडं ज्या उशिरा लागलेल्या व्हरायट्या तुरीच्या त्या सुद्धा फुलोऱ्यात आहे, तिथेही नुकसान होऊ शकतं. तर फुलोऱ्यात असलेल्या तुरीला, हरभऱ्याला आणि इतर पिकांना 3 उपाय सांगतो मी, त्यापैकी जे शक्य असेल ते तुम्ही करू शकता. धुवारी जर यायची असेल, आता धुवारी उद्यापासून येऊ शकते, म्हणजे आज जर कुठं पाऊस पडला किंवा ढगाळ वातावरण जास्त असेल तर उद्या परवा म्हणजे साधारणतः मंगळवार, बुधवार, मंगळवार शक्यता कमी जास्त आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार 2-3 दिवस धुवारी येऊ शकते. मग त्याच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजे मंगळवारी, उद्या रात्री तुम्ही शेतात धुपन करायचं. उद्या परवा तेरवा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3-4 दिवस जे आहे संध्याकाळी रात्री आपण शेतामध्ये आपलं याचं भूस असेल, सोयाबीनचं काड असेल, कुटार असेल, त्याच्यात आपले लिंबाचे डगे टाकायचे, पेटून द्यायचे त्याला संध्याकाळी शेतातून घरी येण्यापूर्वी, आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा सांगायचं. मग त्याचं काय होतं, धुपन केलं की त्याचा एक थर तयार होतो आणि तो थर तसाच शेताच्या वर आपल्या राहतो, काही आपल्या शेतात राहील, काही दुसऱ्याच्या शेतात राहील, असू दे. आणि त्याच्यापासनं धुवारीपासनं होणारं नुकसान थोडंसं आपल्याला कमी होईल. 100% नुकसान व्हायचं तर 50% पर्यंत त्यांना फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, जर शक्य झालं तुम्हाला तर सकाळी 6च्या आधी धुवारी जेव्हा येते, सकाळी सकाळी धुवारी येते, 3-4 वाजेपासून, 2 वाजेपासून कधी तयार होते, कधी 3-4 वाजेपासून, कधी 5 वाजता सकाळी जास्त असते. तर 6 वाजेच्या आधी आपण तिथं जर पाण्याचे फवारे, ताजं पाणी बघा, विहिरीचं किंवा बोरचं पाणी जर पाहिलं आपण ताजं, तर ते कोमट लागते आपल्या हाताला सकाळी सकाळी. तर त्या कोमट अशा पाण्याचा किंवा ताज्या पाण्याचा फवारा साध्या आपल्या त्या चायना पंपानं नुसतं असं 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 करा, सगळीकडे थोडं थोडं पडलं तरी चालेल.
किंवा स्प्रिंकलर लावून द्या. सकाळी जर तुम्हाला जर धुवारी आलेली असेल तर सकाळी एक 10 मिनिटासाठी जरी स्प्रिंकलर लावलं तुम्हाला शक्य झालं तर स्प्रिंकलर लावू शकता. या गोष्टीनं मात्र फायदा तुम्हाला खूप चांगला होऊ शकतो. धुपन केल्यापेक्षाही जास्त फायदा साधं पाणी फवारलं तर त्याचा जास्त होऊ शकतो. पण सकाळी 6च्या आधी, दुपारी फवारून काही फायदा नाही. तिसरा उपाय हा बुरशीनाशकाचा वापर. त्यामध्ये असं आढळलंय की नुकसान होण्याच्या आधी काही बुरशीनाशकं फवारले तर थोडंसं नुकसान कमी होतं, पण नुकसान झाल्यानंतर सुद्धा 48 तासाच्या आत काही बुरशीनाशकं जर फवारले तर थोडंसं त्याला फायदा होतो. तर हे बुरशीनाशकं जे आहेत आपले प्रोपिको 20 मिली किंवा सुखई 30 मिली किंवा व्हिसल्प आहे 40 ग्रॅम, याचा आपण जे काही फवारे देणार आहे त्याच्यात हे बुरशीनाशक आपण वापरणं गरजेचं आहे. धुवारी येऊन गेल्यानंतर 48 तासाच्या आत. ह्या तीन पैकी जो उपाय शक्य आहे तो आपण करावा. आणि सखोल माहितीसाठी, कृषीविषयक माहितीसाठी दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता आपल्या याच White Gold Trust YouTube चॅनलवर आपण दर सोमवारी लाईव्ह घेत असतो संध्याकाळी 7 वाजता. आजच्या लाईव्हचा विषय आहे विक्रमी उत्पादनासाठी हरभऱ्याचं फवारणी व्यवस्थापन, भरघोस उत्पादनासाठी हरभरा फवारणी वेळापत्रक असा आजचा विषय आहे. सोबतच कृषी सल्ला सुद्धा आम्ही देणार आहोत. धन्यवाद.